नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये समाज विकास अधिकारी कंत्राटी पद्धतीने 29 जागेंची भरती निघालेली आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, मासिक वेतन म्हणजे ही कंत्राटी पद्धतीने भरती आहे आणि समाज विकास अधिकारी म्हणून ह्याचं पद आहे. मासिक मानधन याला आपल्याला 30,000 रुपये दिलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या भरतीसाठी वयाची मर्यादा 18 ते 43 वर्ष आहे. याची शैक्षणिक पात्रता आपण पाहू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठातील समाजकार्य म्हणजे MWS पदवी आपण उत्तीर्ण पाहिजे. सोबतच अनुभव सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा स्वयंसेवी संस्थेमध्ये किमान 2 वर्षाचा अनुभव आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यासोबतच संगणक म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज, MSCIT परीक्षा उत्तीर्ण आपण असणं आवश्यक आहे. सोबतच MS office असेल, पॉवर पॉईंट असेल, वर्ड एक्सेल असेल, विद्यार्थी मित्रांनो, याचे सखोल नॉलेज आपल्याला असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर टंकलेखन म्हणजे टायपिंग, आपल्याकडं टंकलेखनांची प्रतिशब्द 30 व इंग्रजी टंकलेखनाची प्रतिशब्द 30, म्हणजे टायपिंगचं 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंगचं 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि भाषा, मराठीचे ज्ञान म्हणजे तुम्हाला मराठी भाषा यायला हवी. या अशा पद्धतीने मित्रांनो, ही मुंबई महानगरपालिकेतील भरती आहे. या भरतीचा आपण सखोल अभ्यास करू शकता, माहिती घेऊ शकता, फॉर्म भरू शकता. मला वाटतं फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 25/6 म्हणजे 25 जून 2025पर्यंतच आपण सायंकाळी 5 वाजेपर्यंत ह्याचा फॉर्म भरू शकता. याची अधिक माहिती आपण माझी नोकरी ॲपवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खास तुमच्यासाठी ही माहिती आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.